तुम्ही कधी बुद्धिबळ खेळलाय का? बुद्धिबळात एक चाल असते. वजीर वाचवण्यासाठी प्याद्यांना समोर केलं जातं. प्यादे मरतात आणि वजीर साबूत राहतो. आता हे आम्ही तुम्हाला का सांगतोय, तर संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात देखील असंच होताना दिसतंय. वजीराला म्हणजेच walmik karad वाचवण्यासाठी प्यादा अर्थात सुदर्शन घुले आणि मंडळींचा बळी देण्यात येणार आहे. पण ते कसं, नेमकं खेळ काय सुरू आहे, चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलला Subscribe केलं नसेल तर लगेचच Subscribe करायला विसरू नका. सहा डिसेंबर रोजी सुदर्शन घुले आणि त्याचे काही साथीदार हे walmik karadच्या सांगण्यावरून आवादा कंपनीकडे खंडणी मागण्यासाठी गेले होते. त्या कंपनीत मस्साजोग गावातील तरुण सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होता. त्यानं सुदर्शन घुलेला थांबवण्याचा प्रयत्न केला, पण सुदर्शन घुलेनं त्या सुरक्षा रक्षकाला मारहाण केली. त्यानंतर सुरक्षा रक्षकानं सरपंच संतोष देशमुखांना फोन करून सगळी हकीकत सांगितली. ते लागोलाग आपल्या सहकाऱ्यांसोबत आवादा कंपनीच्या आवारात आले. तिथे घुले आणि त्याचे साथीदार होतेच. त्यांनी संतोष देशमुखांसोबत देखील वाद घातला. त्यानंतर संतोष देशमुखांनी सुदर्शन घुलेला मारहाण केली. पुढे सुदर्शन घुलेनं नऊ डिसेंबर रोजी संतोष देशमुखांचं अपहरण केलं. त्यावेळी घुलेसोबत सुधीर सांगळे आणि कृष्णा आंधळे देखील होते. तसंच इतर काही लोक असल्याची देखील माहिती आहे. पुढे घुले आणि त्याचे साथीदार हे संतोष देशमुखांना मारहाण करतात. ही मारहाण इतकी क्रूरपणे असते की देशमुखांच्या शरीरावर असा एकही भाग शिल्लक राहत नाही जिथे मारण्याच्या जखमा नसतात. तसंच ही मारहाण करत असताना आरोपींनी कोणाला तरी व्हिडिओ कॉल केल्याचं देखील समजतं. आता ह्यावर विरोधकांचं म्हणणं आहे की हा व्हिडिओ कॉल walmik karadला करण्यात आला होता. ते संतोष देशमुखांना मारहाण करताना त्यांना दाखवत होते. मात्र असं असलं तरी त्याचे पुरावे अद्यापही समोर आलेले नाहीयेत. तसंच ज्या दिवशी आरोपी फरार झाले त्या दिवशी आरोपींचा फोन देखील पोलिसांना सापडला होता. मात्र त्यामधून व्हिडिओ कॉल कोणाला केला गेला हे स्पष्ट झालं नाहीये. तसंच हत्येच्या दोन दिवसांनी म्हणजेच अकरा डिसेंबर रोजी कराडवर गुन्हा दाखल करण्यात आला होता, तोही खंडणी प्रकरणात. आता ह्यावर एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर माहिती दिली आहे. त्या पोलीस अधिकाऱ्याच्या म्हणण्यानुसार देशमुख आणि घुलेंची मारहाण झाली ती सहा डिसेंबर रोजी. मग आवादा कंपनीने सहा डिसेंबर रोजीच walmik karadवर खंडणीचा गुन्हा दाखल का केला नाही? दोन दिवस गेल्यानंतर अकरा डिसेंबर रोजी कराडवर का गुन्हा दाखल करण्यात आलाय? म्हणजे यामुळे पुढे चालून walmik karad सांगू शकतो की मी सुदर्शन घुलेला खंडणी मागण्यासाठी पाठवलं होतं, पण हत्येशी माझा काहीही संबंध नाहीये. हत्या ही घुलेनं त्याच्या वैयक्तिक वादातून केली आहे.
शिवाय विष्णू चाटेनं देखील वाल्मिक कराडला खंडणीसाठी आवादा कंपनीच्या अधिकाऱ्यांना धमकवण्याची कबुली दिली आहे. त्यामुळे कराडचं नाव हे फक्त खंडणी प्रकरणात आलंय. त्याचा संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये थेट हस्तक्षेप आहे किंवा तोच हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं उघड झालं नाहीये. शिवाय एक महत्त्वाची बाब म्हणजे walmik karad सीआयडीला शरण जाण्या अगोदर त्यांना आपला एक व्हिडिओ व्हायरल करत म्हटलंय की संतोष देशमुखांच्या हत्येमध्ये जे कोणी आरोपी असतील त्यांना फाशीची शिक्षा द्या. म्हणजेच देशमुखांच्या हत्या प्रकरणातून आपलं अंग काढून घेतलंय. मग अशात होणार काय? तर कोर्टासमोर सबळ पुरावा नसल्यामुळे वाल्मिक कराडवर फक्त खंडणीच्या प्रकरणातच गुन्हा दाखल होईल. आता भारतीय दंड संहितेत खंडणीसाठी जन्मठेपेची शिक्षा आहे, पण केव्हा? खंडणी ही संबंधित आरोपीपर्यंत पोहोचली असेल तेव्हा. पण फक्त खंडणी मागितली तर त्यावर फक्त तीन वर्षापर्यंतच शिक्षा होईल. म्हणजे walmik karad हा तीन वर्षात तुरुंगातून बाहेर येण्याची शक्यता आहे. आता हत्येच्या प्रकरणात वाल्मिक कराडचं नाव येण्याचं शेवटचा पर्याय होता तो सुदर्शन घुले. पण चौकशीत घुलेनं देखील आपण वैयक्तिक वादातून सरपंच संतोष देशमुखांची हत्या केल्याचं स्टेटमेंट दिलंय. त्यामुळे कराड हा आणखीनच सेफ झालाय. त्यामुळे असं म्हटलं जात आहे की हत्येच्या प्रकरणातून वाचण्यासाठी वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यावर तुमची प्रतिक्रिया काय, तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.